हाय हॅलो नमस्कार, मी प्राप्ती परत एकदा Prapti's lifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर दोन दिवस काही मी व्हिडिओज बनवले नव्हते, तर म्हणलं आज तरी बनवूयात. तर चला मग व्हिडिओला कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण पहा.
तर वाजलेले होते चार आणि मी केस वगैरे विंचरून घेतलेत अगोदरच. आणि रोजही मी केस वगैरे विंचरल्यानंतरच झाडून वगैरे काढत असते, कारण आपण केस वगैरे विंचरत असतो त्यावेळेस गळतातच. त्यामुळं मग मी काय करते, अगोदर केस वगैरे विंचरून घेते आणि त्यानंतरच मग झाडून वगैरे मारते. तर इथं माझं झाडून वगैरे मारून झालेलं आहे आणि त्यानंतर मग मी करत आहे चहा माझ्यासाठी. पोरी जेवण केले होत्या त्यामुळं त्यांना काही मी आज देणार नाही चहा. मी आता कमीच करणार आहे त्यांचा, कारण पहिल्या अजिबात पेत नव्हत्या, पण आता टोस्टसोबत बिस्किटसोबत असं म्हणून ना त्यांना थोडी थोडी सवय लागत आहे. तर आता मी त्यांची सवय ती कमी करायचं बघत आहे. त्यामुळं आता मी त्यांना काही चहा दिला नाही, तर त्यांना चपाती आणि तूप साखर लावून दिली होती, तर तेच त्यांनी खाल्लेलं आहे. आणि त्यानंतर आता मी चहा ठेवले, तर चहा ठेवता तिकडं उकळतोय तोपर्यंत मी दुपारी जे भांडी घासली होती ना ती सगळी अगोदर लावून घेते. म्हणजे मग नंतरची भांडी पडली की मग धुवायला पण आपल्याला बरं पडतं नाही का, धुवा म्हणजे ठेवायला पण बरं पडतं. तर इथं चहा उकळतोय, भांडे वगैरे झाले. त्यानंतर मी एक ग्लास भरून पाणी पिलं, निवांत असं बसून पाणी पिलं. कारण आता याच्यानंतर ना एकदा कामं चालू झाली की संध्याकाळच्या वेळेलाही की आपल्याला लक्षात राहत नाही पाणी प्यायचं, मग त्यासाठी मग अगोदर थोडंसं पाणी पिलं आणि मग आता चहाही झाला होता. तर आता इथं मी चहा घेते, तर बघू शकता आता थोडा वेळ बसून चहा वगैरे घेते मी. आणि पोरींशीही गप्पा चाललेल्या होत्या, पोरी बसले होत्या पुढे अभ्यास करत, तर त्यांच्याशीही मी बोलत होते. त्या दोघींचा अभ्यास करतानाही चालूच असतं काय ना काय, मग तेच सांगत होते की एक जण इकडं बसा, एक जण इकडं बसा. तर चहा वगैरे झाला आणि त्याच्यानंतर मग लगेच मी इकडं पडलेली जी भांडे होते ना, कारण टिफिन वगैरे पोरींचे होते, परत चहाचे त्यांनी वगैरे जेवण वगैरे केलेलं होतं, तर तेच मी आता पडलेली एवढी आहेत तर ते अगोदर घासून घेते, कारण नंतर स्वयंपाक वगैरे झालं ना तर खूप भांडे पडतात, मग एकदाच खूप लोड येतो. त्यामुळं म्हणलं की अगोदर जेवढे पडलेत ना तेवढे भांडे घासून घेऊयात आणि मग त्याच्यानंतर आपण पुढचं करूयात. मी मेशोवरनं डिशवॉशर लिक्विड होल्डर घेतलेला आहे आणि ते काय मी त्याच्यामध्ये अजून लिक्विड टाकलेलंच नव्हतं, तर तेच टाकत होते. तर वेदिका आली आणि तिला खूप ते हे वाटत होतं, त्यामुळं ती म्हणली की मम्मा मीच टाकते, तर दिलं तिला टाकायला. तर तेवढ्यात माझ्या मैत्रिणीचा हे फोन आला होता, तर तिचं इकडं चालूच होतं, ते टाकलं. मग थोडंसं तिनं नाही का असं दाबून दाबून बघितलं, कारण ते दाबलं ना तर त्याच्यामध्ये लिक्विड येतं. तर हे खूप यूजफुल वाटलं बरं का मला, कारण लिक्विड कसं मी प्लेटात घ्यायचे ना आधी, तर उरलेलं ते असं सांडून जायचं माझ्याकडनं, तर ते अजिबात आता वायाला जाणार नाही, आपल्याला जितकं पाहिजे तेवढंच ते वरती नाही का घासणीमध्ये येतं, त्यामुळं मग मी मला खूप आवडलेलं तर ते मी ऑर्डर केलेलं. तर आत्ता आज वापरलं मी, तर खरंच खूप छान आहे, तुम्हीही घेऊ शकता. लिक्विड अजिबात वायाला जात नाही त्याच्याने. तर भांडे वगैरे घासल्यानंतर आता मी इथं करणार आहे सीताफळची रबडी म्हणू शकता किंवा सीताफळ बासुंदीही म्हणू शकता. तर अगोदर मी इथं कढईमध्ये, तर स्टीलचीच कढई आहे, याच्यात व्यवस्थित दिसेल म्हणून मी आज याच्यामध्ये केलेलं आहे. तर कढईमध्ये अगोदर मी पाऊण लिटर दूध घेतलं आहे आणि ते एक पंधरा ते वीस मिनटं छान असं उकळून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मी टाकते याच्यामध्ये साखर. तर आपल्याला कसं सीताफळ गोडच असतं, त्यामुळे थोडीशी साखर कमीच टाकायची. आणि त्यानंतर मग काजू आणि बदामचे कट करून टाकलेले आहेत. आणि परत एकदा याला एक दहा ते पंधरा मिनटं उकळून घ्यायचं, कारण साखर टाकल्यानंतर परत दूध थोडंसं पातळ होतं, त्यामुळे एक दहा पंधरा मिनटं परत मी उकळून घेणार आहे. आणि काजू बदाम ऑप्शनल आहेत, नाही घातले तरी चालतात, कारण सीताफळाची रबडी असल्यामुळं त्याची सीताफळाचीच टेस्ट जास्त जास्त येते. तर इथं बघू शकता की दूध उकळलेलं आहे आणि मी आता गॅस बंद करणार आहे आणि हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. हे दूध थंड होतं आहे तोपर्यंत मी आता सीताफळाचा गर काढून घेणार आहे. तर इथं बघू शकता माझी मम्मी आली होती आणि तिनं येते वेळेस सीताफळ घेऊन आली होती. त्या दिवशी काय मला शूट करणं झालंच नाही, कारण खूप गडबड झाली आणि त्याने फक्त दोन ते तीन तासासाठीच आलेले होते. तर त्या दिवशी मला काहीच शूट करणं झालं नाही. तर घेऊन आल तर मम्मी येते वेळेस सीताफळ घेऊन आली होती. कोणाची जरी आई येत असेल ना तर कधीच खाली हात ये येईल असं होणारच नाही, काही ना काही घेऊन येतच असते. तर तसंच माझी मम्मीने इथं सीताफळ अजून दोन तीन वस्तू आणलेल्या होत्या. तर मग मी त्या दिवशी डी मार्टच्या पिशवीमध्ये असेच घालून ठेवले. तर बघू शकता किती छान असे पिकलेले होते. एक एका सीताफळाला तर पूर्ण चीर असं पडली होती आणि खूप असे छान पिकलेले होते. तर सकाळी म्हणजे मी सकाळीच बघितलेलं होतं की सीताफळ पिकलेले होते, तर पोरींनीही दोन तीन खाल्ले होते. आणि मग इतके सीताफळचं खा खाणं तर शक्य नाही, त्यामुळं मग ते खराब होऊन जातील म्हणून मग मी ठरवलं होतं की आज रबडीच करूयात. तर मी इथं चेक करत होते की कुठलं सीताफळ पिकलं आहे आणि कुठलं नाही. जे पिकले नाहीत ते मी तसेच आता बॅगमध्ये ठेवून देणार आहे, कारण ते आणखीन एक दोन दिवसात पिकतील. आणि बाकीचे जे आहेत मी ते साईडला काढून घेतलेले आहेत. जे जे पिकलेत ते बघून व्यवस्थित असं. आणि याच्यातले पण जास्त जे पिकलेत ना तर त्याचीच मी आता रबडीमध्ये उपयोग म्हणजे नाही रबडीसाठी घेणार आहे. तर इथं सगळ्यात अगोदर आहे ना आणि कधीही लक्षात ठेवायचं की जास्तच पिकलेलं पाहिजे. रबडी करत असतो ना त्यावेळेस सीताफळ जास्त पिकलेलं पाहिजे, तेव्हाच तो गर बियांपासनं साईडला होईल, नाहीतर मग खूप त्रास होतो. हे सगळ्यात रबडी बनवायला इतका काही वेळ लागत नाही, पण सगळ्यात कठीण काम म्हणजे सीताफळाचा गर बियांपासनं वेगळं करणं. तर इथं बघू शकता सगळ्यात अगोदर चमच्याच्या साहाय्याने सगळं बियासहित पूर्ण गर सीताफळामधला काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर सीताफळाची ही रबडी आहे ना, खरंच सांगते खूप छान होते, पण कसं ह्याला फ्रीजमध्येच ठेवावं लागतं, थंड खाल्ली तरच छान लागते, अशीच नाही छान लागत. तर सगळा गर मी काढून घेतलेला आहे आणि एक चॉपरमध्ये थोडा थोडा टाकायचा आहे गर आणि असं नाही का चॉप करून घ्यायचं आहे थोडंसं. बिया काही चॉप होत नाही त्याच्यामध्ये, त्यामुळं असं दोन चार वेळा फक्त फिरवून घ्यायचं. आणि इथं माझ्याकडं मोठी चाळणी नव्हती, छोटीशी चहाची जी होती ना त्याच्यामध्येच मग मी आज केलेलं आहे. तर थोडं थोडंसं टाकलं आहे आणि बघू शकता बिया काहीच त्रास होत नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही केलात ना चॉपरच्या साह्याने तर अजिबात गर वेगळा व्हायला बियांपासनं वेळ लागणार नाही, खूप लवकर होतं. नाहीतर असं म्हणलं ना चाळणीवरती, कोण कोण चाळणीवरती पण असे नाही का घास मोठी जी चाळणी असते ना पुरण पुरण जी वाटतो ती चाळणी वगैरे, तर त्याच्यातही लवकर होत नाही. पण अशा पद्धतीने जर केलात ना तुम्ही तर खूप लवकर गर वेगळा होतो बियांपासनं. तर इथं मी तशाच पद्धतीने सगळा गर क वेगळा करून घेतलेला आहे. तर एक छोटी वा छोटी नाही चांगली मोठीच होती तेवढी वाटी भरलेला आहे गर. आणि तिकडं दूधही थंड झालं आहे, तर त्यामध्ये पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे दूध, गरम दुधात अजिबात टाकायची नाही. तर त्याच्यामध्ये मी एक चार ते पाच चमचे गर टाकलेला आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण गराच्या अशा गाठी गाठी राहतात, त्यामुळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता मी इथं मिक्स करून घेतलेलं आहे, तर किती मस्त अशी घट्टसर रबडी झालेली आहे. आणि आता ते मी घालणार आहे दुसऱ्या एका डब्यामध्ये घालून घेते, कारण हे आता ठेवायचं आहे आपल्याला फ्रीजमध्ये एक तासासाठी. आणि त्यानंतर आमचं जेवण वगैरे सगळं मी आटोपलं, भांडे वगैरे झालेले आहेत आणि म्हणलं आता चला रबडी ही थंड झाली असेल तर तीच घेऊयात आता खायला, पोरींनाही देते आणि मीही खाते. तर इथं मी रबडी घेतलेली आहे, त्याच्यावरती थोडेसे काजू आणि बदाम टाकलेले आहेत वरतून. आणि बघू शकता इथं रबडी तयार आहे, एकदम छान टेस्टलाही खूप छान झाली होती. तर आमच्या तिघींसाठी ही आता मी घेतलेलं आहे इथं. खरं सांगते खूप छान झाली होती रबडी, कारण असं सीताफळ खाऊन जर कंटाळा आलेला असेल ना तर असं तुम्ही करू शकता. आणि फ्रीजमध्ये दोन तीन दिवस आरामात राहते, काहीच होत नाही, खूप छान होत लागते. तर असं करून ठेवू शकता. कारण पिकलेले एकदाच जर पिकले सीताफळ आणि ते एकदाच काय आपण इतके खाऊ शकत नाही, तर अशा पद्धतीने रबडी जर करून ठेवला तर तुम्ही दोन तीन दिवस खाऊ शकता. त्यामुळं सीताफळही खराब होत नाहीत आणि आपल्याला वेगळी रेसिपीही ट्राय करायलाही भेटते आणि खायलाही थोडंसं छान वाटतं वेगळं असं. तर इथं आम्ही तिघींनीही मस्त बसून रबडी एन्जॉय केली, पोरींनाही खूप खूप आवडली. आणि त्यानंतर मग मी माझ्या फ्रेंडचे डबे होते माझ्याकडं, तर म्हटलं तिलाही देऊयात. तर तेच मी आता पॅक केलं होतं डब्यामध्ये आणि मी तिला द्यायला चाललेली, तर तिला आता मी देऊन येते. तर बघू शकता ती साईडच्या बिल्डिंगमध्ये राहते आणि तिचे डबे आता माझ्याकडे दोन ते चार दिवस झाले माझ्याकडेच होते. तर आज देऊ उद्या देऊ असं म्हणण्या म्हणत काही देणं होत नव्हतं, तर तेच मी आता देऊन आलेली आहे.
तर आत्ताच मी जाऊन आलेली आहे मैत्रिणीकडे, कारण तिचे डबे दोन तीन दिवस झालं माझ्याकडेच होते. दोन तीन नाही जास्त दिवस झाले, आता सात आठ दिवस तरी झाले असतील. गणपती विसर्जनाच्या आदल्या दिवशी तिनं डबे दिले होते, तिनं प्रसाद वगैरे बनवला होता, तर तेच तिनं यांच्यासाठीही डब्यात घालून दिलेला होता. तर ते डबे माझ्याकडेच होते. तर आज देऊ उद्या देऊ आज देऊ उद्या देऊ म्हणण्यात ते तसेच राहून जात होते. तर म्हणलं आज रबडीही केली होती आणि तीच तिला घालून द्यावी, त्यामुळं मग तिलाही देऊन आली रबडी आत्ताच. तर आल्यानंतर मग बसली आहे तुमच्याशी बोलत. दोन तीन दिवस झालं काही मी व्हिडिओ शूटच केलं नाही, काय माहिती मला नाही का अशी तब्येत थोडीशी डाऊन वाटत होती, त्यामुळं माझा काल तर काही व्हिडिओ पड पडलाच नाही. म्हणजे आज मी आज व्हिडिओ बनवते, तर आज काही माझा व्हिडिओ नाही पडलेला चॅनलवरती. तर म्हणलं आज करूयाच व्हिडिओ, कारण आत्ता कुठं सुरुवात आहे आणि आत्ताच जर आपण असं करायला लागलो तर आपल्यासाठी मग खूप हे होणार आहे. त्याच्यासाठी म्हणलं की नाही, म्हणलं परत ठरवलं की नाही आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे. तर तेच मग परत मी आजही चालू केलं. मग दिवसभरही नाही, आणि कसं आहे माहिती आहे का, आता सध्या कामाचे दिवस चालू आहेत, कारण आता काल बेडरूम आणि गॅलरीतही खूप पसारा होता, ते तुम्हाला काही दाखवलं नाही, कारण दाखवण्यासारखं नव्हतंच ते, इतकं हे झालं होतं, बिना कामाचा पसारा ना त्याच्यामध्ये इतका जमलेला होता. त्यामुळं मग उद्या तुम्हाला दाखवेल गॅलरी, कारण आता सध्या पण क्लीन आहेत, पण आता उशीर झाला तिकडं मला नको वाटते जायला, तर तुम्हाला ते मी उद्या दाखवेल उद्याच्या व्लॉगमध्ये. तर काल ना हे होते म्हणजे मिस्टर होते घरी, तर यांनी काल गॅलरीतली ही सगळं सामान काढ काढलेलं आहे आणि जे लागत नाही ना ते आम्ही भंगारला घातलं. आणि जे चांगल्या चांगल्या वस्तू होते, मम्मी आली होती दोन तीन दिवसाच्या मागे, त्या दिवशी काय मला शूट करणं झालं नाही व्हिडिओ, कारण ते आले होते दोन तीन तासासाठीच. त्यामुळं मग स्वयंपाक वगैरेही बनवायचा होता मला, आणि त्याने पण मग मी व्हिडिओ जर बनवत बसले असते तर धड त्यांच्याशी बोलणंही झालं नसतं आणि धड कुठलंच काही झालं नसतं, म्हणून मी काय त्या दिवशी व्हिडिओ शूट केला नाही.
जर ते एक दोन दिवसासाठी राहायला आले असते तर मग व्हिडिओ नक्कीच घेता आला असता मला, पण त्यांनी फक्त दोन तीन तासासाठी आले होते, त्यामुळं मग मला काही ते झालं नाही व्हिडिओ घेणं. तर मम्मी आली होती त्यावेळेस मग जे चांगल्या चांगल्या वस्तू आहेत आणि मी इथं वापरत नाही तर ते सगळे मी आता गावाला देऊन टाकलेत, कारण इथंही मला ना जागा नसल्यामुळे ठेवायला खूप त्रास होतो. आणि बघितलं तुम्ही बेडरूमचा माळा किती भरलेला, पूर्ण असं बॉक्सने बॉक्सने भरलेला होता. तर त्यातलं मी सगळं अर्ध्याच्या वरी तर काढले, जे चांगलं होतं ते मी ते गावाला दिले, कारण मम्मी वगैरे गाडी घेऊन आले होते तर त्यांच्यासोबतच मी सग अर्धं सामान दिलेलं आहे. आणि जे कामाचंच नव्हतं असंच होतं ना ते सगळं मी यांनी मग काल नाही का मम्मी परवा आलती आणि यांनी मग काल जे बाकीचं होतं ते व्यवस्थित ठेवलं, म्हणजे बॉक्स वगैरे झाडून वगैरे, माळावरती धूळ झाली होती ना ते सगळं झाडून पुसून मग परत जिथले तिथं सगळं व्यवस्थित लावले. आणि गॅलरीतलंही जे लागत नाही ते म्हणजे पूर्ण क्लीनच झाले गॅलरी, आता काही सामान बिना कामाचं सामान त्याच्यामध्ये पडलेले होतं, जे आपण ऑनलाईन वगैरे मागवतो वस्तू आणि त्याचे बॉक्सेस वगैरे असतात ना, तर ते असे मी असेच ठेवून ठेवून दिलेले होते, तर तसेच ते पडलेले होते, तिथं पूर्ण भरलं होतं त्यामुळं. आणि परत आपण स्लाईस ह्याच्या बॉटल्स वगैरे, पाण्याच्या बॉटल्स स्लाईसच्या ते असं आणतो ना, तर त्याचेही बॉटल्स वगैरे होत्या, तर तेही खूप झालं होतं, तर सगळं काढ काढ काढलं. आणि बाकीचं सामानही होतं थोडंसं नाही का, पाण्याचे जार वगैरे असतात मोठे पाण्याचे, ते पण दोन तीन होते. तर आता मला ते काही यूज होत नाहीत, कारण आम्ही आता ते दुसरेवाले आणलेत तर तेच यूज करतोय, त्याच्यामुळे ते पहिलेवाले जे होते ना तर ते मी सगळे काढून नाही का भंगारला घालून टाकलेलं आहे. तर आता गॅलरी खूप नाही का मोकळी मोकळीही झाली. आणि तिथं आता दुसरं ज म्हणजे आता काय झालं आहे किचनमध्ये जो माळा आहे ना तिथं आम्ही बसवलेला आहे इन्व्हर्टर, आणि तिथलं मग जे सामान मी पहिलं भांडे ठेवले होते ना ते सगळे अस्ताव्यस्त झालेत. आता मग मी उद्या ना क्लीन करून ते सगळे तिकडं ठेवून देते. आणि त्याच्यानंतर मग आता मी उद्यापासून आता मी किचन क्लीन करणार आहे. तर ते मोठे मोठे जे भांडे पातेले हांडे वगैरे आहेत ना ते सगळे घासून आता मी ते गॅलरीमध्ये ठेवणार आहे. मग म्हणजे मला किचनमध्ये हे थोडंसं मोकळं मोकळं छान असं सगळं जागा होईल. तर बघूया उद्यापासून तेच. आता बेडरूमचा आणि ह्याचं बेडरूमचं मी आधी तुम्हाला थोडंसं दाखवले गणपतीच्या वेळेस, त्यामुळे मी काल काही शूट केलं नाही. आणि किचनचं डीप क्लिनिंग करणार आहे, तर तेच व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येणार आहे उद्या उद्यापासून. मी केलेली रबडीची रेसिपी कशी वाटली तेही तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ टाकणार नाही असं होणार नाही, आता याच्यापुढे मी रोज व्हिडिओ छान छान व्हिडिओ घेऊन येत जाईन तुमच्यासाठी. आणि आरीवर्कचे पण मी शॉर्ट्स टाकायचं असं चाललेलं आहे माझं, तर आरीवर्कचेही मी शॉर्ट्समध्ये पण टाकेल आणि व्हिडिओमध्ये पण, मला जसं जमेल ना तसं मी टाकेल, पण टाकेलच, किंवा शॉर्ट्स तरी नक्कीच टाकेल मी. असं नाही की काहीच टाकणार नाही असं होणार नाही. काल तरी मी एक शॉर्ट टाकलेला होता, पण आज मी व्हिडिओ बोल बनवते, तर हा व्हिडिओ तुम्हाला उद्या येईल. तर आज मी काहीच टाकलेलं नाही, कारण एक होता व्हिडिओ पण तो काही एडिटिंग केलेला नव्हता, त्यामुळे मग मी आज काहीच टाकलेलं नाही आहे. चला तर मग भेटूया उद्याच्याच नवीन अशा एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.